तुम्हाला स्कॉलरशिपच्या बुद्धिमत्तेच्या विषयामध्ये नेहमी एक प्रश्न येतो, तो म्हणजे त्रिकोण मोजा, बरोबर? वेगवेगळ्या आकृत्या दिल्या जातात आणि त्याच्यामध्ये त्रिकोण असतात, ते त्रिकोण तुम्हाला मोजायला सांगितले जातात. मग आता सपोज ही आकृती दिली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणणार मॅडम याच्यामध्ये किती त्रिकोण आहेत? हा एक दिसतोय, 2 3 4, परत ह्याच्या दोघांचा मिळून एक दिसतोय, ह्या 3 त्रिकोणांचा मिळून एक दिसतोय, ह्या 4 त्रिकोणांचा मिळून एक दिसतोय, बरोबर? मग तुम्ही तिथे कन्फ्यूज होता, मग त्रिकोण नक्की आहेत तरी किती त्या आकृत्यांमध्ये, मग ते त्रिकोण कसे मोजायचे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे, ठीक आहे? बघा, तुम्ही त्या त्रिकोणांना आधी नंबर देणार आहात. बघा, हा एक त्रिकोण आहे, हा दुसरा आहे, हा तिसरा आहे आणि हा चौथा आहे. हे 4 त्रिकोण मोजले की त्याची काय करणार तुम्ही, बेरीज करणार. 1 + 2 + 3 + 4, 1 + 2 3, 3 + 3 6, 6 + 4 10.
3, 6, 10,
म्हणजे ह्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत?
10,
10. म्हणजे ह्याचं बरोबर उत्तर काय असेल?
10,
10. आता आपण पुढच्या आकृतीकडे बघूया. ह्याच्यामध्ये आपण हा एक मोठा त्रिकोण 1, हा दुसरा त्रिकोण 2 3 4, हे मोठे त्रिकोण मोजले. मग हे छोटे त्रिकोण मोजूया, 1, हा दुसरा. इकडे बघूया, हा 1 आणि हा दुसरा. आत्ताच तुम्ही बघितलात ना, 1 + 2 + 3 + 4 हे किती येत होते?
10,
10. 1 + 2 3, 1 + 2 3, म्हणजे 10 + 3 13, 13 + 3 मग ह्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत?
3, 16, 16,
16. म्हणजे ह्याचं उत्तर काय असणार आहे? 16.
16.
सरिता ये, या त्रिकोणामधले किती त्रिकोण आहेत ते मोजून दाखव.
1, 2, 3, 1, 2, 3, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 1 अधिक 2 अधिक
हा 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 हा. आता 2, हा 1 अधिक 2 3 बरोबर
1 1 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 6 6 2 12.
6. म्हणजे हा, म्हणजे किती झाले? 12, बरोबर. म्हणजे ह्या त्रिकोणामध्ये किती त्रिकोण आहेत? 12. तिने काय केलं? 1 + 2 + 3 आणि 1 + 2 + 3 ह्याचे किती उत्तर आहे? 6. ह्याचं उत्तर आहे 6. 6 + 6 12. उत्तर कसं आलं कळलं? Very good. आता बघा, ही वेगळी आकृती आहे जरा. आता ह्याचे त्रिकोण कसे मोजणार? एका त्रिकोणामध्ये हा एक त्रिकोण आहे आणि हा एक त्रिकोण आहे. किती त्रिकोण आहे? 2. जेव्हा एका त्रिकोणामध्ये त्रिकोण दिले जातात तेव्हा तुम्ही सूत्र वापरायचंय 4n + 1. n म्हणजे किती? किती नंबरचे त्रिकोण आहेत, बरोबर? 4 गुणिले किती त्रिकोण आहेत त्याच्यामध्ये? 2 त्रिकोण आहेत.
2,
अधिक 1, 4 गुणिले 2 8, 8 अधिक 1 9.
8, 9,
म्हणजे ह्या आकृत्यांमध्ये किती त्रिकोण आहेत रे? 9 त्रिकोण आहेत.
9,
समजलं? आता शेवटची आकृती बघा. शेवटच्या आकृतीमध्ये काय दिलंय? एक स्क्वेअर दिलाय किंवा चौकोनी आकृती आहे, त्याच्यामध्ये त्रिकोण किती तयार झाले ते मोजायचे. मग आपण या त्रिकोणांना नंबरिंग देऊया. 1 2 3 4 5 6 7 8. जेव्हा कधी पण चौकोनातल्या त्रिकोण मोजायचे तेव्हा ते एक त्रिकोण मोजायचे गुणिले एकूण त्रिकोण मोजून त्याला गुणिले 2 करायचे. त्याच्यामध्ये किती त्रिकोण आहेत एकूण? 8 गुणिले त्याला 2 करायचे, म्हणजे किती त्रिकोण झाले?
8,
16.
16,
म्हणजे त्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत? 16.
16.
सोपं आहे ना त्रिकोण मोजणे? तुम्हाला जमेल आता. कधीही शिष्यवृत्तीमध्ये जर अशा प्रकारच्या आकृतीमधले त्रिकोण मोजण्याचा प्रश्न आला तर तुम्ही मोजणार ना?
हो.
ठीक आहे.